शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक, कृषी कीटकशास्त्रज्ञ, Sonkul Agro Industries, Nashik, Maharashtra. शेतकरी मित्रांनो, माझे बरेचसे कास्तकार बंधू आहेत की ते मिरचीचं पीक आहे ना खूप मोठ्या प्रमाणात घेतात, मग ते शेडनेटमध्ये असो किंवा ओपनमध्ये असो. पण तुम्हाला माहिती आहे का, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रादुर्भाव होतो रसशोषक किडींमध्ये तो म्हणजे काळी फुलकिडे. त्याला आपण ब्लॅक थ्रिप्स म्हणतो, वेस्टर्न थ्रिप्स म्हणतो, फ्लावर थ्रिप्स म्हणतो आणि सायंटिफिकली त्याला आपण थ्रिप्स परविस्पिनस म्हणतो. तर ही जी थ्रिप्सची प्रजाती आहे ही आपल्याकडे ॲक्च्युली नव्हती, पण ही आपल्या इंडियामध्ये इंट्रोड्यूस झाली आणि त्या सगळ्यात मोठा जो प्रादुर्भाव होता तो हैदराबाद रिजनमध्ये आपल्याला दिसला. परंतु हैदराबाद रिजनमध्ये दिसल्याच्या नंतर ती सर्वच महाराष्ट्रामध्ये तिनं जागा व्यापून घेतली आणि आता अन्य सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये आणि मा आपल्या देशातल्या सगळ्या स्टेटमध्ये तिचा प्रादुर्भाव सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला चिली पिकावर दिसून येतो. म्हणजेच मिरची पिकावर सगळ्यात मोठा प्रादुर्भाव तिचा दिसून येतो. कारण नुसतं मिरचीच नाही तर मी मिरचीच्या सगळ्या काही व्हरायटीज आहेत, शेडनेटमध्ये घेत असलेले शेतकरी असो किंवा बाहेर ओपनमध्ये घेतलेले असलेले शेतकरी असो, याच्यावर तिचा प्रादुर्भाव आहे ना खूप मोठ्या प्रमाणात दिसतो आणि तिचं नुकसानही अगदी ऐंशी टक्क्यापर्यंत आपल्याला दिसून येते. कारण तिचा प्रादुर्भाव जो आहे तो सुरुवातीच्या अवस्थेपासून दिसून येतो. कारण तिची जी एग लेईंग आहे, तिची जी अंडे घालण्याची पद्धत आहे ती पानाच्या खालच्या साईडनं घालते आणि व्हाईट कलरचं मिरचीचं फूल असल्यामुळे त्याच्यात ती जास्त प्रेफर करते राहण्यासाठी, कारण ती पोलन पण खातीये आणि त्यानंतर बड किंवा कळ्या लागतात. त्याच्यानंतर आपली फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज जेव्हा आपल्या पिकाची सुरू होते तर ती अगदी शेवटच्या अवस्थेपर्यंत ती दिसून येते आणि स्क्रॉचिंग वगैरे होणं हे असे लक्षणं तुम्हाला दिसतात. म्हणून या किडीचं सगळ्यात महत्त्वाचं हिचं जर नियंत्रण नियोजन आपल्याला करायचं असेल, कारण हिची लाईफ सायकल साधारणतः चौदा ते पंधरा किंवा सोळा दिवसामध्ये कंप्लीट होती. या किडीचा सगळा अभ्यास करून आपल्याला आहे ना या किडीच्या वर सगळ्यात महत्त्वाचं नियंत्रण ठेवणं सुरुवातीच्या अवस्थेपासून गरजेचं असतं. म्हणून आपल्याला सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे जसं की एन के ऑइल आपल्या शेतामध्ये दर पाच ते सहा किंवा आठ दिवसाच्या अंतरानं सकाळी किंवा सकाळी एखादं चांगलं स्टिकर टाकून यांना आपल्याला यूज करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सन बायोव्हेट्री आणि सन बायोबेविगार्ड हे दोन जैविक कीटकनाशकं असे आहेत मित्रांनो की याचा जो परिणाम आहे ना या रसशोषक किडींवर चांगल्या प्रमाणात होतो. कारण याच्यामध्ये आहे व्हर्टिसिलियम लेकानी म्हणजेच लेकॅनिसिलियम लेकॅनी आणि त्यानंतर आहे बवेरियाना बेसियाना. हे सगळ्यात महत्त्वाच्या ज्या प्रजाती आहेत मित्रबुरशीच्या, ह्या प्रजाती त्याच्यावर इफेक्ट करतात आणि त्या किडींचा नायनाट करण्यासाठी ते कारणीभूत ठरतात. म्हणून याचं रिपीटेड ॲप्लिकेशन आपल्याला करणं गरजेचं आहे. सात ते आठ किंवा आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं सकाळी किंवा संध्याकाळी चांगलं स्टिकर टाकून आपल्याला घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे नियंत्रण नियोजन जर केलं तर चांगल्या प्रकारे आपल्याला नियोजन भेटू शकतं. आणि या थ्रिप्ससाठी विशेषतः म्हणजे आपल्याला आहे ना पांढरे चिकट सापळे किंवा निळे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. कारण होतं काय, निसर्गतः ही कीड आहे ना निळ्या रंगाकडे आकर्षित होती, म्हणून निळे चिकट सापळे जर आपण लावले तर त्याकडे ती चांगल्या प्रकारे आकर्षित होतीये आणि तिथं अटकल्या जाते.
आणि व्हाईट कलर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे व्हाईट कलर पण तिचा आकर्षणाचा एक केंद्रबिंदू असल्यामुळे ती व्हाईट कलरकडे आकर्षित होते आणि त्यावर तिचे प्रौढ अटकले जातात. म्हणून याचा जीवनक्रम जर बघून आपण जर या प्रॉपर असं जर नियोजन केलं तर या किडीचं चांगल्या प्रकारे आपण नियोजन करू शकतो. म्हणून आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक. धन्यवाद.